नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, आज GURU PURNIMA. आषाढशुद्ध पौर्णिमा हा दिवस आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये GURU PURNIMA म्हणून साजरा केला जातो. गुरूंविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. मग गुरु कोणाला म्हणावं? तर गुरुचरित्रामध्ये गुरूंविषयी वर्णन येतं. गुरु म्हणजे अक्षरे दोन, अमृताचा समुद्र जाण, तयामध्ये बुडताची क्षण, केवी होय परियेसा. गुरु शब्दामध्ये दोन अक्षरं आहेत, एक गुकार आणि रुकार. यापैकी गुकार जो आहे ना, तो शास्त्रकार सांगतात हा गुकार अज्ञानाचा अंधकार दर्शवतो आणि रुकार जो आहे हा रुकार ज्ञानाचा प्रकाश दर्शवतो, ज्यांच्यामुळे आपल्या जीवनातील अज्ञानाचा अंधकार दूर होऊन ज्ञानाचा प्रकाश येतो त्यांनाच गुरु म्हणावं. मग सद्गुरू कोणाला म्हणावं? तर ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीमध्ये सद्गुरूंविषयी आपल्या वर्णन करतात. मम हृदयी सद्गुरू जेने तारिलो हा संसार पुरू, म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी. सद्गुरू जे असतात ना, ते या जीवाला भवसागरातून तरुण त्या ठिकाणी नेतात, भवसागरातून मुक्त त्या ठिकाणी करतात. सद्गुरू म्हणजे एक नौका आहे, ज्या नौकेत बसून मनुष्य पहिलं तिरी त्या ठिकाणी जाऊ शकतो आणि आपल्या जीवनातील जे अंतिम ध्येय आहे मोक्ष, त्या मोक्षाची प्राप्ती करून घेऊ शकतो. तर अशाच आपल्या सद्गुरूंची MANASPUJA ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी या ग्रंथामध्ये केली आहे. ज्ञानेश्वरी हा granth आपल्या सर्वांना परिचित आहे. अर्जुनाला भगवंताने जी श्रीमद भगवद्गीता सांगितली त्या श्रीमद भगवद्गीतेवर टीका करणारा हा ज्ञानेश्वरी granth आहे. या ज्ञानेश्वरीच्या पंधराव्या अध्यायामध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या सद्गुरूंची MANASPUJA केलेली आहे. सगळ्यात सुरुवातीला या मानसपूजेच्या ओव्या आपण पाहूया आणि त्यानंतर याचा अर्थ त्या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न करू. आता हृदय हे आपुले, चौफाळुनिया भले, वर बैसवू पाऊले श्री गुरूंची, ऐक्यभावाची अंजुळी, सर्वेंद्रिय कुडमुळी, भरूनिया पुष्पांजुळी, अर्घ्यू देवो. अनन्योदके धुवट, वासना जे तन्निष्ठ, ते लागलेसे अबोट चंदनाचे, प्रेमाचे निभांगारे, निरवाळुनी नुपुरे, देवऊ सुकुमारे पदेतिये, घणावली आवडी, अव्यभिचारे चोखडी, तिये घालू जोडी आंगोळिया.
आनंदामोद बहळ सात्विकाचे मुकुळ, ते उमलले अष्टदळ ठेवूवरी. तेथे अहं हा धूप जाळू, नाहं तेजे वोवाळू, सामरस्ये पोटाळू निरंतर. माझी तनु आणि प्राण या दोन्ही पावुवालेवू श्रीचरण, करू भोग मोक्ष निंबलोण पायातया. या श्री गुरुचरण सेवा हो पात्रतया दैवा, जे सकळार्थ मेळावा पाटू बांधे. ब्रह्मीचे विसवणेवरी उन्मेखला हे उजरी, जे वाचे ते इये करी सुधा सिंधू. MANASPUJA म्हणजे काय याच्याविषयीचं वर्णन आपण मागे पाहिलेलं आहे. मनामध्येच देवाला सगळे उपचार समर्पित करणे हीच MANASPUJA त्या ठिकाणी असते. तर अशीच ज्ञानेश्वर महाराजांनी ही MANASPUJA केली आहे. दहा ओव्यांमध्ये आपल्या सद्गुरूंची MANASPUJA ज्ञानेश्वर महाराजांनी केली आहे. ज्ञानेश्वर महाराज लिहितात, आता हृदय हे आपुले चौफाळुनिया भले, वरबैसवू पाऊले श्री गुरूंची. सगळ्या सुरुवातीला आता हा शब्द वापरलाय, तर हा आता शब्द शुद्ध अंतःकरण दर्शवतो. ज्यावेळी आपलं अंतःकरण शुद्ध होईल त्यावेळी ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, आता तुम्ही काय करा, आता हृदय आपुले चौफाळून या भले, आपल्या अंतःकरणाचा चौरंग तयार करा. चौरंग अंतःकरणाचा सांगितलाय करायला. या चौरंगाला चार पाय आहेत. या अंतःकरण रूपी चौरंगाला चार पाय कुठले कुठले आहेत? तर मनाचे चार भाग आपल्याकडे सांगितलेले आहेत, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. या चार पायांनी युक्त असा चौरंग तयार करा आणि त्यावर आपल्या श्रीगुरूंचे पावले ठेवा आणि त्यानंतर या श्रीगुरूंची MANASPUJA करा. दुसऱ्या ओवीमध्ये ज्ञानेश्वर महाराज लिहितात, ऐक्यभावाची अंजुळी सर्वेंद्रिय कुडमुळी, भरुनी या पुष्पांजुळी अर्घ्यू देवा. ऐक्यभावाची अंजुळी, अंजुळी म्हणजे ओंजळ. कुठली ओंजळ सांगितली? ऐक्यभावाची. श्रीगुरूंविषयीचा आणि जीवाविषयीचा जो ऐक्यभाव आहे ना, या ऐक्यभावाची ओंजळ तयार करा आणि त्या ओंजळीमध्ये काय करा तर सर्वेंद्रिय कुडमुळी, आपल्या सगळ्या इंद्रियांच्या ज्या कळ्या आहेत, इंद्रियरूपी कळ्या या सगळ्या आपल्या ओंजळीमध्ये ग्रहण करा आणि ती ओंजळ भरून सद्गुरूंच्या पायावर त्याचा अर्घ्य त्या ठिकाणी समर्पित करा. तिसऱ्या ओवीमध्ये ज्ञानेश्वर महाराज लिहितात, अनन्योदके धुवट वासना जे तन्निष्ठ, ते लागलेसे अबोट चंदनाचे.
सद्गुरूंविषयीची अनन्यता जी आहे, अनन्यता म्हणजे सद्गुरूंशिवाय दुसरं कोणाचंही चिंतन न करणे ही सद्गुरूंविषयीची अनन्यता आहे. आणि या शुद्ध अनन्यतेने युक्त असं पाणी, शुद्ध अनन्यता रूप पाणी सद्गुरूंना स्नानासाठी त्या ठिकाणी द्या. या अनन्यता रूपी पाण्याने सद्गुरूंना स्नान घाला आणि स्नान घातल्यानंतर वासना जे तन्निष्ठ सद्गुरूंविषयीची जी वासना मनामध्ये त्या ठिकाणी आहे त्या वासनेचं चंदन त्या ठिकाणी तयार करा आणि ते चंदन अनामिकेने सद्गुरूंच्या कपाळी लावा. पुढे ज्ञानेश्वर महाराज लिहितात, प्रेमाचे निभांगारे निर्वाळुने नुपुरे लेववू सुकुमारे पदे तिये. मनामध्ये सद्गुरूंविषयीचं जे प्रेम आहे या प्रेमरूपी सोन्याचं वाळ त्या ठिकाणी तयार करायला सांगितली आहे. प्रेमरूपी सोन्याची वाळे तयार करा आणि ही प्रेमरूपी सोन्याची वाळे सद्गुरूंच्या पायामध्ये त्या ठिकाणी घाला. त्यानंतर ज्ञानेश्वर महाराज वर्णन करतात, घणावली आवडी अव्यभिचारे चोखडी तिये घालू जोडी आंघोळिया. पूर्वीच्या काळी पुरुष सुद्धा पायामध्ये जोडव्यासारखा दागिना घालत होते. पायाच्या अंगठ्यामध्ये जोडव्यासारखा दागिना पुरुष घालत असत. तर ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात, घणावली आवडी, सद्गुरूंविषयी जे प्रेम आपल्या मनामध्ये आहे ना, अव्यभिचारयुक्त जे प्रेम आहे ना, या सद्गुरूविषयीच्या प्रेमाची जोडवी त्या ठिकाणी तयार करा आणि ही जोडवी आपल्या सद्गुरूंच्या पायाच्या अंगठ्यामध्ये त्या ठिकाणी घाला. अव्यभिचारे, व्यभिचार म्हणजे दुसऱ्यांचा विचार करणे आणि अव्यभिचार म्हणजे सद्गुरूंशिवाय कोणाचाही विचार न करणे. तर अशी जी जोडवी आहेत ना, या जोडव्यांना पायामध्ये आपल्या सद्गुरूंच्या घाला असं ज्ञानेश्वर महाराज सांगतात. पुढे वर्णन करतात, आनंदामोद बहळ सात्विकाचे मुकुळ ते उमलले अष्टदळ ठेवू वरी. आनंदामोद बहळ, आनंदरूपी सुगंधाने युक्त असलेलं, अष्टदळाने युक्त असं सात्विकाचं कमळ आपल्या सद्गुरूंच्या पायावर वाहा. आपल्याकडे अष्टसात्विक भाव सांगितलेले आहेत. कुठले कुठले आहेत अष्टसात्विक भाव? तर शास्त्रकार सांगतात, स्तंभ, स्वेद, रोमांच, स्वरभंग, कंप, वैवर्ण्य, अश्रू आणि मूर्छा. तर हे अष्टसात्विक भावाने युक्त असं, अष्टदळाने युक्त असं कमळ, ते कमळ सद्गुरूंच्या पायावर त्या ठिकाणी वाहा असं ज्ञानेश्वर महाराज आपल्याला सांगतात. ज्ञानेश्वर महाराज पुढे वर्णन करतात, तेथे अहम हा धूप जाळू नाहम तेजे ओवाळू सामरस्ये पोटाळू निरंतर. आपल्या मनामधील अहंकार जो आहे ना, या अहंकाराचा धूप तयार करा आणि हा अहंकार धूपरूपाने तयार करून पूर्ण जाळून टाका आणि हाच धूप सद्गुरूंना दाखवा असं ज्ञानेश्वर महाराज लिहितात. नाहम तेजे ओवाळू, मी हा अहंकार नाहीये, मी ब्रह्मतत्व आहे आणि या ब्रह्मतत्वाच्या तेजाच्या प्रकाशानेच सद्गुरूंना ओवाळायचं त्या ठिकाणी आहे. पुढे ज्ञानेश्वर महाराज वर्णन करतात, माझी तनु आणि प्राण या दोन्ही पाऊवा लेवू श्रीचरण करू भोगमोक्ष निंबलोण पाया तया. माझी तनु म्हणजेच माझा देह आणि माझा प्राण, अर्थात माझा स्थूल देह आणि माझा सूक्ष्म देह या दोघांनी युक्त अशा पादुका तयार करा आणि या पादुका सद्गुरूंना पायामध्ये घालण्यासाठी द्या. आणि त्यानंतर भोग मोक्ष निंबलोण, भोग आणि मोक्ष मोक्ष आणि भोग म्हणजे काय, सुखाचं निंबलोन तयार करा आणि या निंबलोणाद्वारे सद्गुरूंची दृष्ट काढा, असं ज्ञानेश्वर महाराज सांगतात. आणि त्यानंतर ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, तुम्ही ज्यावेळी अशी आपल्या श्रीगुरूंची MANASPUJA कराल ना, त्यावेळी काय होईल? या श्री गुरुचरण सेवा हो पात्रतया दैवा, जे सकळार्थ मेळावा पाटू बांधे. अशा प्रकारची श्रीगुरूंची सेवा केल्यानंतर, श्रीगुरूंची MANASPUJA केल्यानंतर तुम्हाला धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या पुरुषार्थांची प्राप्ती होईल. तसेच ते म्हणतात, ब्रह्मीचे विसवणेवरी उन्मेखला हे उजरी, जे वाचेती इये करी सुधा सिंधू. त्यानंतर तुम्हाला ब्रह्मस्थिती प्राप्त होईल. तुम्ही ब्रह्मतत्वाला प्राप्त करून घ्याल आणि त्यानंतर ज्ञानाचा प्रकाश तुमच्या बुद्धीमध्ये पडेल आणि त्यानंतर तुमच्या वाचेला दिव्य अमृतत्वाची गोडी त्या ठिकाणी प्राप्त होईल. मंडळी, ज्ञानेश्वर महाराजांच्या प्रत्येक ओवीमध्ये गूढ अर्थ लपलेला असतो. त्या ओवी सहज आपल्याला समजतील, सामान्य मतीला कळतील अशा नसतात. तरी पण जशा माझ्या मतीला कळाल्या त्या येथे मांडण्याचा छोटासा प्रयत्न त्या ठिकाणी केला. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये अवश्य कळवा. तसेच आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभम भवतु.